यानंतर बातमी आहे nagpurमधून. nagpurच्या कोराडीत भाजपाची 6 लोकसभा मतदारसंघाबाबत काल बैठक झालेली आहे. या बैठकीला भाजपचे विद्यमान खासदार, आमदार, उमेदवारांची उपस्थिती होती. तर आपण बघतोय nagpurच्या कोराडीमध्ये ही बैठक पार पडली. देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळेंकडून बैठकीत मार्गदर्शन करण्यात आलंय. प्रत्येक जिल्ह्याची वेगवेगळी बैठक घेत कामाला लागण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. तर याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले गेले. जितेंद्र, काल nagpurमध्ये 6 मतदारसंघांबाबत बैठक पार पडलेली आहे. या बैठकीतून नेमके काय अपडेट समोर आले?
प्राची, ज्याप्रमाणे माहित आहे आपल्याला की आता पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भातील 5 मतदारसंघांमध्ये निवडणूक पार पडते, तर त्या अनुषंगाने ही बैठक महत्त्वपूर्ण होती. महत्त्वाचं म्हणजे यात एक वर्धा हा देखील मतदारसंघ इन्क्लूड करण्यात आलेला होता आणि या 6ही मतदारसंघातील जे प्रमुख पदाधिकारी आहेत, संघटक आहेत, त्यांची ही बैठक होती. रात्री उशिरापर्यंत ही बैठक चाललेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी या बैठकीला मार्गदर्शन केलेलं आहे आणि या निवडणुकीला कशा प्रकारे सामोरं जायचं आहे, महायुतीचा धर्म आपल्याला निभवायचा आहे आणि महायुतीचे जे सर्व उमेदवार आहेत त्यांना निवडून आणायचं आहे, अशा सूचना यावेळी प्रमुख नेत्यांनी उपस्थितांना केल्याची माहिती पुढे येत आहे. आता 3 दिवस सलग उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे nagpur आणि विदर्भात आहेत, त्या अनुषंगाने ही बैठक महत्त्वपूर्ण अशी मानली जात आहे. एकूणच पाहता पहिल्या टप्प्याकडे जे 5 मतदारसंघ आहेत त्यातील जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून आणता येतील या बाबत या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती आहे. प्राची.
धन्यवाद जितेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.